वसमत विधानसभा क्षेत्रातील टेंभुर्णी येथे शिवसेना तालुका प्रमुख राजुदादा चापके यांच्या हस्ते 36 लक्ष रुपये निधीच्या वर्गखोली बांधकाम लोकार्पण सोहळा संपन्न झाला. अवघ्या 9 महिन्यांच्या कालावधीत काम पूर्ण करून दिलेला शब्द पाळलाय. मुलांना शिकण्यासाठी चांगल्या भौतिक सुविधा देण्यात आल्या पाहिजे आणि हे काम मी वसमत विधानसभा मतदारसंघात प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे आणि करत राहणार आहे. शाळेच्या नवीन खोल्यांचा लोकार्पण सोहळा लहान थोरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा, उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, विठ्ठलराव सवडकर, जयवंतराव सवडकर, आबासाहेब सवणकर, सरपंच याशीन शेख, तंटामुक्ती अध्यक्ष गोविंद सवणकर, मुकिंद शिंदे, रंगनाथ सवडकर, माधव सवणकर, ज्ञानेश्वर फेगडे, शेखर धबडगे, संतोष सवणकर, रघुनाथ सवणकर, रमेश भोसले, किरण सवणकर, केंद्रप्रमुख मुख्याध्यापक, शिवसेना सर्कल प्रमुख बंडू जामगे, विधानसभा प्रमुख मच्छिंद्रनाथ सोळंके, प्रमोद भुसारे सर, युवासेना तालुका प्रमुख शिवराज यशवंते उपस्थित होते. शिक्षक वृंद आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.